शेगाव नगरपालिकेत स्वच्छता अभियान पारितोषिक वितरण सोहळा उत्सवात. महात्मा गांधी व माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त दोन ऑक्टोबर रोजी शेगाव नगरपालिकेत सेवा पंधरवडा व स्वच्छता पंधरवडा अभियानांतर्गत पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात विविध शाळा, संस्था तसेच सफाई कर्मचारी व महिलांचा सत्कार करून त्यांना गौरवण्यात आले. कार्यक्रम दरम्यान प्रधानमंत्री आवास योजना व रमाई घर घरकुल योजना अंतर्गत लाभार्थींना शेवटचा हप्ता प्रदान करण्यात आला. याशिवाय स्वधन योजना अंतर्गत नागरिकांनी केलेल्या मागण्यांची पूर्तता करून मागितलेल्या रकमेचे वाटप करण्यात आले. स्वच्छतेसाठी सतत झटणाऱ्या सफाई कामगारांचा प्रशस्तीपत्रक देऊन गौरव करण्यात आला. तसेच परिसर स्वच्छ राखण्यात यशस्वी ठरलेल्या संस्थांना स्वच्छता पारितोषिक जाहीर करण्यात आले. प्रथम पारितोषिक श्री संत गजानन महाराज इंग्लिश स्कूल, द्वितीय पारितोषिक माऊली स्कूल ऑफ स्कॉलर्स, तृतीय पारितोषिक सेंट झेवियर कॉन्व्हेंट स्कूल. कार्यक्रमात नगरपालिकेत कार्यरत असलेल्या नऊ महिलांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच शहराच्या स्वच्छतेसाठी सातत्याने लक्ष देत कार्य करणारे समाधान जायभाये यांनाही विशेष गौरवण्यात आले. या सोहळ्यामुळे शहरात स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण होऊन नागरिकांमध्ये स्वच्छतेची भावना अधिक दृढ झाली. नगरपालिकेच्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.
माझे सर्व उपस्थित सर्व अधिकारी, कर्मचारी, सहकारी आणि इथे सर्व उपस्थित असलेले सगळे ना- शेगाव शहराचे नागरिक, आपण या सगळे अ, या कार्यक्रमाला आलात याबद्दल मी आपल्या सगळ्यांची खूप आभारी आहे. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर ह्या दरम्यान हा अ, सेवा पंधरवडा म्हणून अ, पूर्ण महाराष्ट्रात आणि पूर्ण देशात साजरा केला जातो. त्याच्या अंतर्गत विविध कार्यक्रम नगरपालिकेने केलेले आहेत आणि नगरपालिका ही अ, सतत अ, अ, नगरपालिका किंवा शासनाचे प्रत्येक अ, विभाग हे आपले आपले सेवा नागरिकांना पुरवत असतात. नागरिकांच्या जेव्हा ज्या समस्या असतात त्या अ, त्यांचं निराकरण करायचे प्रयत्न हे विभाग करत असतात. नगरपालिका ही साधारणतः अ, माणसाचा जन्म होत होणार हे कळल्यापासून त्याचा मृत्यू झाला हे डिक्लेअर होईल ह्या सगळ्या गो- सगळ्या गोष्टींमध्ये नगरपालिका अ, सहभागी असते. आम्ही आमची सेवा दर्जेदार देण्याचा नेहमीच प्रयत्न करतो, परंतु अ, मी आपल्या सगळ्या नागरिकांना ही अ, विनंती करेल, हे आवाहन करेल की आम्ही तर प्रयत्न करतो, सोबतच आपण आपल्या दैनंदिन आयुष्यामध्येही नगरपालिकेला किंवा शासनाच्या सगळ्या विभागांना आपल्या परीने अ, सहकार्य करून आपणही नागरिक म्हणून आपलं कर्तव्य अ, करावं आणि आम्हीही आमचे कर्तव्य करतो की नाही याचं टीकात्मक परीक्षण करून आम्हालाही आमची सेवा अजून चांगली कशी करता येईल याबद्दल सजेशन्स द्यावेत, सूचना कराव्यात, अशा मी आपल्या सगळ्यांना अ, विनंती करते. आणि हा कार्यक्रम आपण सर्वांनी येऊ- इथे येऊन उपस्थित राहून यशस्वी केला याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभार मानते. धन्यवाद.